यानंतर आपल्या शुभेच्छांना उत्तर देण्यासाठी आजचे सेवापूर्ती ज्यांची आपण केली त्यामध्ये प्रथमतः श्री विस्ताराधिकारी मंचर बीटचे गजानन सुदाम पुरी सर, आपणाला विनंती राहील आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या सेवापूर्ती समारंभाच्या अध्यक्षा आंबेगाव तालुक्याच्या कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी आदरणीय प्रमिला वाळुंज मॅडम, आंबेगाव तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी आदरणीय सविता माळी मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय विवेकदादा वळसे पाटील, माताजी शेठ पोखरकर, प्रकाश घोलप, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मोठे बंधू सदानंद पुरी हे उद्योजक आहेत भोसरी या ठिकाणी. त्यानंतर माझे दुसरे बंधू उदय पुरी त्यांच्या सौभाग्यवती, तिसरे बंधू डॉक्टर नागेश पुरी त्यांच्या सौभाग्यवती नैना पुरी आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आदरणीय अमर माळी साहेब, शरद माळी साहेब, अजिंक्य माळी, माळी साहेबांचे सर सर्व माळी साहेबांचा सर्व परिवार आणि या आंबेगाव तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, खेड तालुका शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अभिजित नायकरे सर, आपले घुमटकर सर, संजय घुमटकर ना, संजय घुमटकर सर आणि माळी मॅडम आणि आमच्या दोघांवरही प्रेम असणारे उपस्थित सर्व आंबेगाव तालुक्यातील शिक्षक, खेड तालुक्यामधून आलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, मग माझं दोंदे केंद्र असेल, आंबेठाण केंद्र असेल, मंचर बीट तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, अवसरी बीटचे विस्तार अधिकारी भवारी सर, माझे मित्र साहेबराव शिंदे सर, सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष, सर्व कर्मचारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. मी या ठिकाणी मला भाग्यवान समजतो की माझे वडील या ठिकाणी आज कार्यक्रमाला उपस्थित आहे. माझा सगळा परिवार, मोठा भाऊ, छोटा भाऊ, सगळे आईची उणीव मात्र या ठिकाणी जाणवते.
तर वेळ खूप झालेला आहे, त्यामुळं या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त माझी सेवा झालेली आहे. सुरुवातीला बाळासाहेब कानडे यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. धाकटे बंधू जे आहेत त्यांनी सांगितलं की अगदी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. अतिशय खरं प्रॉपर गाव नगर जिल्ह्यातील कनेर पोखरी, परंतु भटकंती करत करत तो आता संपूर्ण सांगत नाही, वेळ खूप कमी आहे. धामणी या ठिकाणी स्थिर झालो आणि त्या ठिकाणी आमच्या आईवडिलांनी खूप परिश्रम घेऊन आम्हाला शिक्षण दिलं. जास्तीची जी जळ आहे ते मोठे बंधू सदानंदपुरी आणि मी, नंतरचे आमचे उदयानंदपुरी आणि डॉक्टर नागेशपुरी यांना तसं फारसा म्हणजे आम्ही हे झाल्यामुळं त्रास सहन करावा लागला नाही, परंतु अतिशय शून्यातून या ठिकाणी विश्व अगदी खायला महाग होतो. परंतु आता मला अभिमान वाटतो की माझा मोठा बंधू उद्योगपती आहे, खूप त्याच्याकडे वैभव आहे. पिंपरकडे या ठिकाणी त्यांनी शेती जमीन घेतलेली आहे. त्याच्या तीन मुली दोन मुलं, अतिशय छान त्या ठिकाणी त्याचं कुटुंब आहे. तो धाकटा आहे, ते दोघे शिक्षक शिक्षिका आहेत. नंतर डॉक्टर नागेशपुरी, त्याचे अगदी वेल सेटल आहे. एम बी बी एसला नंबर लागला होता, अतिशय ब्रिलियंट हुशार, धुळ्याला नंबर लागला. आणि दुर्दैव असं की त्या काळामध्ये एन टीमध्ये नंबर एकला होता, धामणीच्या शाळेमध्ये पहिला नंबर आला, एम बी बी एसला धुळ्याला नंबर लागला. नियम का बदलला तर त्यावेळेला समाज कल्याण मंत्री माननीय रामदास आठवले होते आणि या रामदास आठवलेंनी काय केलं की एन टीमध्ये आहे पण तो ओपनचा मेरिट बसतोय म्हणून त्याला बी जे मेडिकलला नंबर होता, त्याला पाठवलं धुळ्याला. आणि धुळ्याला पाठवल्यानंतर त्या ठिकाणी रँकिंग झालं. खूप प्रयत्न केले, वडिलांनी सांगितलं पण तो नाही, त्यामुळं त्या निर्णयामुळं त्याची ती संधी गेली. परंतु नंतर वेटरनरी डॉक्टर शिरवळ या ठिकाणी त्याने काम केलं आणि तिथून हे गेल्यानंतर तो त्यांनी आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव, काठापूर, अवसरी बुद्रुक या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि अतिशय नामांकित डॉक्टर म्हणजे शस्त्रक्रिया म्हटलं तर नागेशपुरी अगदी शिरूर तालुक्यातून इतर तालुक्यातून त्याला येतात आणि अतिशय हुशार होता, परंतु त्याची ती संधी हुकली. परंतु दुसऱ्या मार्गानं त्यानं तो माणसांचा नाही परंतु मुक्या प्राण्यांचा डॉक्टर झाला आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तो फेमस आहे. त्यानंतर खरोखर या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये उपशिक्षक म्हणून काम केलं. सुरुवातीला राजेवाडी पंच्याऐंशी ते एकोणनव्वद, एकोणनव्वद ते दोन हजार एकपर्यंत मांदळेवाडी, दोन हजार एक ते दोन हजार सहा वडगाव पीर, त्यानंतर दोन हजार सहा ते दोन हजार नऊ हेद्रुज आणि हेद्रुजमधून पंधरा एक दोन हजार नऊला केंद्रप्रमुख दोंदे आंबेठाण, त्यानंतर त्या काळामध्ये कडूस, वेताळे, कोंडे यासुद्धा के केंद्रांचा पदभार सांभाळा आणि प्रशासकीय बदलीनी या ठिकाणी दोन हजार एकोणीसला मी मोरडेवाडी केंद्रामध्ये आलो. मोरडेवाडी केंद्र आणि चांडोली केंद्र, आणि खरोखर म चांडोली केंद्र किंवा मंचर बीट जे आहे आदरणीय मॅडम, आंबेगाव तालुक्याची राजधानी म्हटलं तर वावगं होणार नाही. सगळी चारही केंद्र, चांडोली असेल, वळती असेल, मोरडेवाडी असेल, तर शिक्षक तालुक्यातलेच सगळे काम करतात. परंतु या केंद्रामध्ये शिष्यवृत्तीचे जे विद्यार्थी आहेत, सगळ्यात जास्त विद्यार्थी हे मंचर बीटमधले चांडोली केंद्रातले असतात. एकदा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाटूया. तालुक्यातले आमच्या सर्वच शिक्षक बंधू भगिनी काम करतात. मोरडेवाडी असेल, चांडोली, वळती, कारेगाव केंद्र, आणि त्यांनी यापूर्वीसुद्धा मी केंद्रप्रमुख असताना भरभरून प्रेम केलं, अतिशय छान काम केलं. आणि नंतर परत एकदा माझी पहिली बदली झाली, वर्षाने आल्यानंतर झाली, मला आदेश दिला आणि आदेश दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी फोन आला की सर तुमची बदली बसत नाही. का बसत नाही? तर माझी बदली झाली एकतीस पाच दोन हजार वीसला आणि मला तिकडनं सोडताना सोडलं होतं बारा सहा दोन हजार एकोणीस. म्हणजे मला जर एक जूनला जरी सोडलं असतं तरी ते दहा अकरा दिवस कमी पडून मला जाता आलं असतं. म्हणजे ते अर्थात प्रशासनाकडनं ते झालं होतं, परंतु मी म्हटलं ठीक आहे, काहीतरी आपला शेर अजून आंबेगाव तालुक्यामध्ये मी आनंदाने वर्षभर काम केलं. त्यावेळेला मी आखरवाडी केंद्र मला मिळालं होतं आदल्या वर्षी, परंतु नशीब माझं एवढं भारी आहे की मला त्यानंतर वर्षांनीसुद्धा तेच केंद्र मिळालं. साईबाबावर माझी श्रद्धा आहे, मी माझं काम प्रामाणिकपणे करतो आणि माझ्या ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. मी ज्या वेळेला बदलीने यायचं होतं मोरडेवाडी घेणार, मोरडेवाडीच मला मिळालं. त्याच्यानंतर मला आखरवाडी पाहिजे, आखरवाडीच मिळालं. वर्षभर थांबलं, परत मिळालं. आणि परत या ठिकाणाहून जाताना मी म्हटलं नव्हतं पुन्हा येईन पुन्हा येईन, परंतु योगायोग की जे बीट मला पाहिजे होतं, मी ठरवून आलो होतो की मी घेणार तर मंचरच बीट, आणि ते मंचर बीटसुद्धा मला साई कृपेने मिळालं. तुम्ही ठेवा अगर नका ठेवू, पण माझी नितांत श्रद्धा आहे. तुम्हाला सांगतो, थोडासा वेळ घेतोय की पहिली पदोन्नती श्रेणी तीनची दहा आठ दोन हजार बावीसला झाली. जागा होती इंदापूरला.
मी नकार दिला. तिथं कोकणे साहेब गेले होते, ते नंतर आंबेगावमध्ये आले, नकार दिला आणि एकदा नकार दिल्यानंतर दोन वर्ष परत संधी नाही. मग आता दोन हजार बावीसला तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीसला आता मी विस्ताराधिकारी पदोन्नतीला पात्र ठरलो असतो. परंतु कधी नव्हे ते ऐतिहासिक, आतापर्यंत जी पदोन्नती झाली श्रेणी दोनची पदोन्नती पदोन्नती झालेला मी आहे की आतापर्यंत शिक्षकांमधनं विस्ताराधिकारी किंवा केंद्रप्रमुख ही श्रेणी दोनची पदोन्नती झाली नव्हती आणि ती पदोन्नती झाली डिसेंबरमध्ये आणि मला या ठिकाणी येण्याचा योग आला. त्यानंतर आल्यापासून त्या ठिकाणी काम करत असताना आमच्या गट शिक्षणाधिकारी आदरणीय माळी मॅडम त्यांचं खूप सगळ्यांनी कौतुक केलं की अतिशय झोकून देऊन वेळेचं बंधन न पाहता अहर्निश सेवामय, म्हणजे त्यांनी सुरुवातीपासूनच शिक्षण क्षेत्रामध्ये D Ed B Ed college आणि अतिशय बुद्धिमान, कोणतंही काम असू द्या ते चूक शोधूनच दाखवणार, आपण म्हणणार नाही ते म्हणणार पुरी सर्कस काय, म्हणजे अतिशय तीक्ष्ण अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांच्या सानिध्यामध्ये काम करण्याचा योग आला. आणि त्याच्यामध्ये थोड्याच दिवसामध्ये आदरणीय प्रमिला वाळुंज मॅडम गटविकास अधिकारी या आल्या, गेल्या वर्षी जूनमध्ये आलेल्या आहेत. एक वर्ष पूर्ण त्यांच्या सहवासामध्ये काम करण्याची संधी मिळाली. आदरणीय मॅडम, खरोखर मी आतापर्यंत माझ्या कारकिर्दीमध्ये जेवढे गटविकास अधिकारी पाहिलेत तर शिक्षण खात्याच्या पाठीशी राहून अतिशय बारकाईने, नुसतं एकच खातं नाही त्यांच्याकडं, सगळी खाती आहेत, परंतु त्यासुद्धा रात्रंदिवस अगदी दहा वाजू अकरा वाजू त्या ठिकाणी त्या असतात आणि कुठलाही निर्णय असेल तर माळी मॅडम आणि माझ्या आणि संपूर्ण शिक्षण विभागाच्या खंबीरपणे त्या पाठीशी राहिल्या. मग समायोजन प्रक्रिया असेल, आमचा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचा कार्यक्रम असेल, यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव नायकरे सर की भूतो न भविष्यती त्यांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या ठिकाणी आम्ही घेतला. इथून पुढे झालेत, परंतु झाले बहु होतील परंतु या सम आ तर त्या मॅडम पाठीशी होत्या प्रत्येक ठिकाणी. तिथं तालुका पातळी असेल, जिल्हा पातळी असेल, जे जे काय उपक्रम असतील, नाही तर तिथं बोलवलं पन्नास वेळा तर त्यांना वेळ नसतो. पण आदरणीय मॅडमला मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो की अतिशय हुशार आहेत. आमच्याकडे एक वेळा नसेल पण आत्ता त्यांच्याकडे लिहिलं पाहिलं ना तर तालुक्यातल्या कुठल्या शाळेवर कोण येईन, कुठं शून्य शिक्षक येईन, कुठला किती पट आहे, एवढा बारकाईने अभ्यास शिक्षण खात्याचाच नाही सर्व क्षेत्राचा त्यांचा आहे. आणि त्याबरोबर आमच्या आदरणीय माळी मॅडम ही तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये त्यांचं नाव अतिशय सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि हे सगळं कौतुक करण्यासाठी लढे शिपाई नाम सरदार का, मगाशी त्या ठिकाणी सांगितलं माताजी शेठ पोखरकर म्हटले की काम शिक्षकच करतात, परंतु त्यांना प्रेरणा देण्याचं काम आमच्या गटविकास अधिकारी वाळुंज मॅडम असतील, माळी माळी मॅडम असतील यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं खरोखर तुमच्यामुळं आम्हाला मोठेपणा आहे आणि हे सगळं श्रेय तुम्हाला देतो. तुमच्याकरता जोरदार टाळ्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद, तुमच्या कामाला सलाम. आणि या ठिकाणी माळी मॅडम सेवानिवृत्त होत आहेत, त्याच्यानंतर त्यांना अखंडपणे त्यांच्या आमचे अमर माळी साहेब सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवानिवृत्त होऊन चार वर्षे झालेत, परंतु एकही दिवस असा नाही की ते मॅडमच्या सतत बरोबर आहे. ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये त्यांना घेणार सोडणार आणि त्यांची फॅमिली, सगळी फॅमिली, मुलं सून, त्यांचे ना नात आहे माऊ, त्याच्यानंतर सर्व जावई सगळे वेल सेटल आहेत. अजिंक्य त्यांनी मनोगत व्यक्त केलेले अतिशय छान कपल आहे. आणि आमचे फक्त मॅडमचे, बी डी ओ मॅडमचे, माझे आणि माळी मॅडमचे काही वरवरचे संबंध नाही, तर अतिशय हृदयामध्ये जपलेले ऋणानुबंध आहेत. बी डी ओ मॅडम असं मला आठवत नाही की मी त्यांना म्हटलं की मॅडम आहे ते इथं जाऊया, आवर्जून ते येणार, वेळ देणार, शिक्षकांचं कौतुक करणार. उलट आम्हाला ज्या गोष्टी नाही समजत नाहीत, लक्षात येत नाहीत, त्या मॅडम लक्षात आणून देतात की हे सेवानिवृत्त होणार यांचा कार्यक्रम झाला, यांनी चांगलं काम केलं त्यांचं. आणि सतत शाबासकीची थाप आमच्या सगळ्यांच्या पाठीवर असते. आणि त्यामुळं आंबेगाव तालुक्याचं नाव आदरणीय गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज मॅडम, सविता माळी मॅडम, संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठलाही उपक्रम असेल तर त्यांचं नाव आहे. आणि हे सगळं तुमच्या सर्वांची साथ असल्यामुळं. आणि यानंतर मी येतो माझ्या कुटुंबाकडे की माझा मोठा भाऊ असेल त्याचा सगळा परिवार, छोटा भाऊ तो दोन्ही शिक्षक शिक्षिका आहेत, डॉक्टर आहेत, वडील आहेत, तर त्यांनीसुद्धा या ठिकाणी अतिशय शून्यातून सगळ्यांनी भरारी घेतली. सगळ्यांचं अतिशय आनंदामध्ये जीवन जगत आहेत आणि जे कौटुंबिक कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये अतिशय छानपणे आम्ही त्याचं हे करतो. मोठा जो भाऊ आहे इथं बसलाय ना उद्योगपती, की त्याचा गाडा शौकीन आहे, गाडा मालक, यात्रेमध्ये गाडा असतो पिंपरखेडला, त्याची एक दहा एकर जमीन आहे आणि गाडा आणि दातृत्व नेतृत्व कर्तृत्व ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्यांना मदत देण्याचं सुद्धा ते काम करत असतात. आणि देवाने आम्हाला दिले मन चंगा तो कटोटे में गंगा. तुमचं मन जर मोकळं असेल तर तुम्हाला काही कमी पडत नाही आणि आम्हाला आत्तापर्यंत काही कमी पडलेलं नाही. तर माझी पत्नी त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे लता, की खरोखर अगदी आमची परिस्थिती कशी होती, अतिशयोक्ती नाही. दामणीकर सांगतील, सगळे सांगतील की ती आल्यानंतर आमच्या सगळ्यांच्याच घरामध्ये ज्या आल्या त्या लक्ष्मीच्या पावलांनी आल्या आणि आमचं जीवन बदलून गेलं. तिचं म्हणजे मी माझे अडोतीस वर्ष आठ महिने एक दिवस जी सेवा झाली त्या सेवेमध्ये एकही दिवस असा नाही की तिने सगळं, मी फक्त आहे तर सकाळी बसणार, खाणार, डबा घेऊन जा, त्यानंतर माझे सगळे हे जे टापटीप अपडेट कपडे वगैरे दिसतात ते सगळं अगदी मनापासून तिने केलेलं आहे. आणि जे मी इथपर्यंत शेवटपर्यंत पाय खोटी असती, बस म्हणलं तर बस आणि उठ म्हणलं तर उठ, तर तसं कुठलंही बंधन नाही. आजात पंछी, बारा वाजता जा, एक वाजता जा, समजा हे असं म्हणेल कधी, हे असं काय तुमचं जगावेगळं ऑफिस, एवढं कुठं काम असतं का गेली. परंतु आदरणीय आमच्या बी डी ओ मॅडम थांबतात, माळी मॅडम थांबतात आणि ज्यावेळेला, आणि खरोखर मी का थांबलो तर माळी मॅडम तेवढ्या प्रेमळ प्रेमळ होत्या, अतिशय त्यांचा विश्वास होता आणि त्यामुळं त्या म्हणतील त्यावेळेला त्या ठिकाणी शेवटपर्यंत त्यांनी मला साथ दिली, आम्ही त्यांना साथ दिलेली. त्यांना आदरणीय बी डी ओ मॅडमला मी कधी विसरू शकत नाही आणि त्यांच्या याच्यामुळं या ठिकाणी यशस्वी झालेलो आहे. तर आणि माझी दोन्ही मुलं वेल सेटल आहेत. निखिल जो आहे तो कॉम्प्युटर इंजिनियर आहे. आता सध्या आपण पाहतोय इंजिनियर वगैरे डी एडवाल्यांसारखी स्थिती झाली, ढिगाणी इंजिनियर, नाही तर पूर्वी मेकॅनिकल आणि इंजिनियर झाला का ते होतं, आता कंडिशन माहिती आहे. परंतु तरीसुद्धा हार न मानता मोठा जो मुलगा आहे चिरंजीव, त्याचा व्यवसाय पहिला मंचरमध्ये होता, खेडमध्ये आहे, वेल सेटल आहे. नंतर दुसरा छोटा होता मेकॅनिकल, त्यांनी लॉचा अभ्यास करून एल एल बी केलेलं आहे. पुढचं आता तो स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि निश्चितच चांगले संस्कार आमच्या दोघांची किंवा सर्वांची ते अतिशय उत्तम प्रकारे काळजी घेतात. आणि निश्चितच जरी त्याला सरकारी जॉब नाही मिळाला परंतु माझी मुलं जी आहेत ती वाया जाणार नाहीत याची एकशे एक टक्का शंभर टक्के गॅरंटी. अतिशय उत्कृष्ट प्रकारचे संस्कार त्यांच्यावर आहेत आणि आपण जेव्हा चांगलं कर्म करतो तेव्हा त्याचं फळ चांगलंच मिळतं. त्या पद्धतीने या ठिकाणी मला सगळं काही मिळालेलं आहे. आणि आज आदरणीय बी डी ओ मॅडम, खरं तर सुट्टीचा दिवस आहे शनिवार, पण शनिवार असून सुद्धा पूर्ण वेळ त्यांनी आमचा आमच्यासाठी दिला. खरोखर मॅडम तुम्हाला अंतःकरणापासून मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्यावर प्रेम करून माझ्या खेड तालुक्यातले सगळ्या तालुक्यातले शिक्षक बंधू भगिनी आले, आम्हाला शुभेच्छा दिल्या, आमचं कौतुक केलं, त्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो. या ठिकाणी मी छोटंसं म्हणतो की खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात आंबेगाव तालुका, आंबेगाव तालुक्यामध्ये आठ बीट, त्याच्यामध्ये मंचर बीट आणि त्या मंचर बीटमध्ये आदरणीय गटविकास अधिकारी वाळुंज मॅडम आणि गटशिक्षणाधिकारी सविता माळी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं नीट आणि तुम्ही मला साथ दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. परत एकदा मनापासून धन्यवाद. खरं तर मला आज बोलता येईल याची गॅरंटी नव्हती. बी डी ओ मॅडमनी काल आमचा कार्यक्रम केला आणि त्यावेळेला अक्षरशः म्हणजे त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू माझ्याही, मला वाटलं नव्हतं की मी आज बोलेल, परंतु साईने साथ दिली, मी बोललो. परत एकदा असाच आपले प्रेम राहील. परंतु सर्वांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. शिक्षकाचं आत्मकथन म्हणजे एका पिढीच्या विकासाची गाथा असते.